व्यासपीठावरील सर्व मान्यवर व गुरुजन वर्ग आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, आज दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. या निमित्ताने मी माझे मनोगत येथे व्यक्त करणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्याल अशी मी आशा बाळगते व माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करते. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, असे एक जन्म काय हजार जन्म घेतले तरी बाबासाहेबांची आठवण कधी मिटणार नाही. असे एक जन्म काय हजार जन्म घेतले तरी बाबासाहेबांची आठवण कधी मिटणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई व वडिलांचे नाव रामजी असे होते. भीमराव रामजी आंबेडकर असे त्यांचे संपूर्ण नाव होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणापासूनच हुशार व महत्त्वाकांक्षी होते. शालेय शिक्षण घेताना त्यांना अस्पृश्य म्हणून मानहानी स्वीकारावी लागली, परंतु ते मुळीच खचले नाहीत. त्यांनी अस्पृश्य दीनदलितांचा उद्धार हे त्यांच्या जीवनाचे अंतिम ध्येय ठेवले. चौथीची परीक्षा पास केल्यावर त्यांना केळुस्कर गुरुजींनी लिहिलेले भगवान बुद्धाचे चारित्र्य हे पुस्तक वाचण्यास दिले. हे पुस्तक वाचून भीमराव खूप प्रेरित झाले आणि त्यांनी आपल्या वडिलांना विचारले की आम्हाला तुम्ही बौद्ध चारित्र्याचा परिचय वाचण्यास का दिला नाही, फक्त रामायण महाभारत हेच ग्रंथ वाचण्यास का दिले? त्यात शूद्र अस्पृश्य लोकांची नालस्ती, ब्राह्मण क्षत्रियांचा गौरव. वडिलांनी भीमराव यांना सांगितले की आपण अस्पृश्य जमातीचे असल्याने तुला न्यूनगंड होण्याची शक्यता आहे. रामायण महाभारत वाचल्याने हा न्यूनगंड दूर होईल असे मला वाटले. कर्ण, द्रोण हे किती उंचीपर्यंत पोहोचले हे पाहण्यासारखे आहे. तसेच वाल्मिकी हे कोळी असून रामायणाचा कर्ता झाले. असा हा अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा महामानव, तपस्वी, अमोघ वक्तृत्वाचा व कशल कुशल नेतृत्वाचा धनी म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी काळाच्या पडद्याआड गेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या भारतीय घटनेचे शिल्पकार आहेत. भारतीय घटना लिहिण्यास त्यांना दोन वर्ष अठरा महिने अकरा दिवस आज जरी ते आपल्यात नसतील तरी त्यांचे विचार लाखो लोकांना चेतना, स्फूर्ती देत आहेत. शेवटी जाता जाता एवढेच म्हणू इच्छिते की आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपलाही नाही माझ्या भीमाचा दरारा, संपला नाही आणि संपलाही नाही माझ्या भीमाचा दरारा. धन्यवाद.
व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व मित्र आणि मैत्रिणींनो, आज दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आपल्या शाळेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली आहे. त्यानिमित्ताने मी माझे विचार येथे प्रकट करणार आहे. शून्यातून केली सुरुवात, अमर झाली या इतिहासात. शून्यातून केली सुरुवात, अमर झाले या इतिहासात. आंबेडकर असे त्यांचे नाव, आपल्या सर्वांचे असे भीमराव. आंबेडकर असे त्यांचे नाव, आपल्या सर्वांचे असे भीमराव. शूद्रापोटी जन्म घेतला, प्रत्येक वर्णाचा विकास करविला. शूद्रापोटी जन्म घेतला, प्रत्येक वर्णाचा विकास करविला. बघता बघता या मानवाचा महामानव झाला. बघता बघता या मानवाचा महामानव झाला. आयुष्य गेलं लढण्यात, प्रत्येकाचा विचार करण्यात. आयुष्य गेलं लढण्यात, प्रत्येकाचा विचार करण्यात. देशाला समतेकडे नेण्यात, प्रत्येकाला भारतीय म्हणून घडवण्यात. देशाला समतेकडे नेण्यात, प्रत्येकाला भारतीय म्हणून घडवण्यात. असे आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे संपूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्या त्यांच्या वडिलांचे नाव रामजी आंबेडकर व आईचे नाव भीमाबाई आंबेडकर असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणापासूनच अतिशय कुशाग्र व हुशार होते. त्यांना गणित विषय फार आवडायचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय ज्ञानशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, तत्वज्ञ, राजकारणी व एक थोर समाजसुधारक होते. त्यांनी बौद्ध दलित दलित चळवळीला प्रेरणा दिली व अस्पृश्य लोकांविरुद्ध सामाजिक भेदभाव नष्ट करण्यासाठी त्यांनी अनेक चळवळी उभारल्या. महिलांच्या व महिलांच्या व कामगारांच्या हक्कांना समर्थन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ब्रिटिश सरकारचे मजूर मंत्री तसेच स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार तसेच बौद्ध धर्माचे पुनरुज्जीवक होते. त्यांनी विविध देशांच्या विविध क्षेत्रात दिलेल्या योगदानामुळे त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकार तसेच आधुनिक भारताचे निर्माते असेही संबोधले जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कोलंबिया विद्यापीठ आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या शिक्षण संस्थेमधून अर्थशास्त्र या विषयावर अनेक पी पी एच डी पदव्या मिळवल्या. त्यांनी कायदा, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र या विषयांवर संशोधन केले. त्यांच्या सुरुवातीच्या कारकिर्दीत ते अर्थशास्त्र प्राध्यापक व वकील होते. त्यानंतर त्यांनी सामाजिक व राजकीय क्षेत्रात काम केले. भारताच्या स्वातंत्र्यासाठी त्यांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी ते प्रचारामध्ये व चर्चांमध्ये सामील झाले. त्यांनी वृत्तपत्रे प्रकाशित केली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या देशाचे पहिले महान समाजसुधारक होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. शालेय जीवनात ते अठरा तास अभ्यास करत असत. त्यांनी गो दीनदलितांना न्याय मिळवून दिला. त्यांनी शिका, संघटित व्हा हा संदेश दिला.
एकाच वेळेला पुढचं बोलणार.
आणि त्यामध्ये बोलणार की
भारताचे पहिले शिल्पकार होते. त्यांनी सात डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी अखेरचा श्वास घेतला. त्यांचे जीवनकार्य आजही लोकांना प्रेरणा देते. एवढे बोलून माझा संपला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती संपन्न होत आहे. माझे सहकारी मुख्याध्यापक नायकल सर, निगमकर सर, मागदी आणि विद्यार्थी विद्यार्थी. आता सरांनी सांगितलं की नाशिक येथील काळाराम मंदिर वगैरे की जेव्हा प्रवेश आलो तर खुला करून दिलेला आहे. चौदा तळं आहे, त्या चौदा तळ्याचं पाणीसुद्धा लोकांना पिण्यासाठी खुलं करून, म्हणजे थोडक्यामध्ये जे अस्पृश्यता निवारणाचं काम आहे ते काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. आणि शिक्षणाची जी ज्ञानगंगा आहे हे त्यांनी खुली करून दिली. म्हणजे सरांनी सांगितलं की पूर्वी ब्राह्मण म्हणजे उच्च वर्ण आहेत त्यांचीच मुलं फक्त शिकायची आणि मग जे अस्पृश्य आहेत त्यांना शिकायला मिळायचं नाही. मग शिक्षणामुळे आपल्या जीवनामध्ये काय होतं, परिवर्तन होतं आणि ते खरं कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. एवढंच विद्यार्थ्यांना सांगायचं आहे. आता भाषण काय सगळे करतात आणि तुम्हाला सगळी माहिती आहे तर माहिती आहे, सरांनी सांगितली, विद्यार्थ्यांनी सांगितली की जे त्यांनी केलेलं आहे ते आपण करण्याचा प्रयत्न थोडा तरी केला पाहिजे. म्हणजे आपल्यामध्ये बदल घडणं काय आहे, अपेक्षित आहे. आता त्यांचं अनुकरण आपण केलं पाहिजे. या जयंत्या पुण्यतिथी आपण का साजऱ्या करतो? कारण त्यांनी केलेलं कार्य जे आहे ते कार्य महानच आहे, परंतु ते आपल्यामध्ये उतरवायला पाहिजे, त्यांचं अनुकरण केलं पाहिजे. यासाठी जयंती आणि पुण्यतिथी आपण काय करतो, साजरा करतो, म्हणजे स्मरण म्हणून करतो. एवढे शब्द बोलून मी माझं मनोगत संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इथं पहा की आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्व उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचे विद्यालयाच्या वतीने या ठिकाणी मी आभार मानतो. आणि याचबरोबर आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा विद्यालयातील सहाय्यक शिक्षिका सौ महाडिक मॅडम यांनी अध्यक्षपद स्वीकारलं, आपलं मनोगत व्यक्त केलं, त्यांचे देखील या ठिकाणी मी आभार मानतो.
त्याचबरोबर विद्यालयाचे मुख्याध्यापक सन्मान्य नायकल सर यांनी देखील आजच्या या कार्यक्रमासाठी प्रतिमापूजन आणि पुष्पहार अर्पण केला आणि त्यांचे देखील मी सर्वांच्या वतीने आभार मानतो. विद्यालयातील भाबदी शिपाई यांचं देखील आजच्या या कार्यक्रमाची व्यवस्था त्यांनी केली, त्यांचे देखील आभार मानतो आणि अध्यक्षांच्या परवानगीवरून आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असे मी जाहीर करतो.